मित्रांनो, त्या सकाळी घरात एक वेगळी शांतता होती. हलकासा प्रकाश खिडकीतून येत होता आणि मी त्या शांततेत हरवून गेले होते. नवऱ्याला कामासाठी दहा दिवस बाहेर जावं लागणार होतं आणि त्यामुळे मला घरात एकटीच राहावं लागणार होतं. मनात थोडीशी धाकधूक होती, कारण लग्नानंतर मी कधीच इतके दिवस एकटी राहिले नव्हते. माझा नवरा, ज्याच्याशी अडीच वर्षांपूर्वीच लग्न झालं, तो पहिल्यांदाच इतक्या दिवसांसाठी मला एकटी सोडून जाणार होता. त्या दिवशी त्याने माझ्या चेहऱ्याकडे पाहून हलकेच विचारलं, "तू एकटी कशी राहशील गं?" त्याचा आवाज काळजीने भरलेला होता. त्याला माझी चिंता होती आणि त्याचा हळवाच स्वभाव मला नकळत हसवून गेला. मग त्याने एक उपाय सांगितला, "चल, आपण रोनकला आणि त्याच्या बायकोला घरी बोलवू. तू एकटी राहू नको. ते दोघं आपल्याकडे दहा दिवस राहतील. रोनक आणि त्याची बायको आपल्या खोलीत झोपतील आणि तू हॉलमध्ये झोप. त्यांची साथ असेल म्हणजे तुलाही वेळ छान जाईल." रोनक नवऱ्याचा अगदी जवळचा मित्र. त्याचं लग्न होऊन आता एक वर्ष होत आलं होतं आणि खरं सांगायचं तर मला अजून मूल झालं नव्हतं. त्यामुळे घरात असलेली शांतता अजूनच खोल वाटायची. त्या दहा दिवसाचा प्रवास, त्या आठवणी, हे सगळं आता मनाच्या एका कोपऱ्यात हळूहळू जागा घेऊ लागलं होतं. मलाही तसंच वाटू लागलं होतं. मित्रांनो, त्या दहा दिवसात काहीतरी वेगळं घडणार असं नकळत मनात यायला लागलं होतं. रोनकने जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे शांत नजरेनं पाहिलं, तेव्हा जाणवलं, काहीतरी खोल बोलण्याआधीच सांगून जातंय. रोनकने नऊ दिवस आणि दहा रात्री माझ्यासोबत कशा घालवल्या याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्या प्रत्येक दिवसाचं वेगळेपण आजही मनात कोरलं गेलं आहे. प्रत्येक संध्याकाळ एक नवीन भावना उलगडून देणारी होती आणि प्रत्येक रात्र एक अव्यक्त जाणीव घेऊन जाणारी. मी विचारही केला नव्हता की नवऱ्याचा मित्र एवढा पुढचा निघेल, पण काही माणसं आपल्या वागणुकीने आपल्याला चकित करून जातात. रोनकने जे काही केलं ते त्या काळच्या शांत रात्रीपेक्षा कितीतरी गडद आणि जवळचं होतं. पण त्याने जे काही केले ते पुढे कथेत पाहूयात. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण त्या प्रत्येक आठवणीत काही ना काही तुमच्या मनालाही हलवून टाकेल. कधीकधी एखादी नजर, त्याचा स्पर्श, एखादं वाक्य आयुष्याच्या एका कोपऱ्यात नोंदवलं जातं. मित्रांनो, तुम्हाला माझ्याबद्दल थोडं सांगते, कारण एक चित्र पूर्ण व्हायचं असेल तर त्यात रंगाची ओळख असावी लागते. म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल मी दिसायला कशी होते.
माझा दिसायला रंग एकदम गोरा होता. मी लग्नाअगोदर दिसायला थोडीफार सावळीच होते, पण जेव्हा माझे लग्न झालं तेव्हा मला नवऱ्याचं पाणी लागल्यापासून मी दिवसेंदिवस सुंदर दिसायला लागले होते. त्यामुळे पोरं माझ्याकडे खूप बघायचे. आजकालच्या पोरांना मुलीपेक्षा लग्न झालेल्या बायकाच खूप आवडायला लागलेल्या आहेत आणि त्यात मी दिसायलाही तशीच होते. मित्रांनो, माझं नाव कोमल आहे आणि मी तशी खेडेगावातलीच होते. मला खेडेगावातल्या प्रत्येक गोष्टीची जाणीव होती आणि मी कॉलेजला असतानासुद्धा खूप खेळ करून बसलेले होते आणि त्यासाठीच वडिलांनी माझं लग्न बारावी होताच लावून दिलं. माझ्या मनात एवढ्या लवकर लग्न करायची थोडीसुद्धा इच्छा नव्हती. मला पुढे शिक्षण शिकायचे होते, पण मी ऊसाच्या शेतामध्ये दोन चार वेळा सापडले होते. मला दोन तीन वेळा घरच्यांनी समजावूनसुद्धा सांगितले होते. पण मी वयात आल्यामुळे मला त्या गोष्टीची आवडच निर्माण झाल्यासारखं झाले होते आणि ते होणार का नाही, ते तर नैसर्गिक आहे असं मला वाटायचं. पण लग्नानंतरही माझ्या मनावर ताबा येत नव्हता. लग्न अगोदर जसे मुलांकडे बघायची माझी नजर होती तशीच लग्नानंतरही माझी तशीच राहिली. पण लग्नानंतर मी कोणासोबतही मैत्री केली नव्हती, कोणासोबतही खेळ खेळायला गेलेली नव्हती. लग्नाअगोदर मी खेळामध्ये खूप माहेर होते, पण हे माझ्या लग्नानंतर नवऱ्याला काहीच कळालं नाही आणि त्याने मला कधी विचारलंही नाही, कारण मला सर्व गोष्टी ठाऊक होत्या. त्यामुळे मी त्या लग्नाच्या रात्री खूपच ओव्हर ॲक्टिंग करून माझे जे काही लग्नाच्या अगोदर कार्यक्रम झाले होते, म्हणजे मी ज्या कोणाचा घेतला होता ते मी सहजपणे ॲक्टिंग करून विषय जिथल्या तिथे मिटवला होता. नवऱ्यालासुद्धा वाटले होते की मी एकदम कोरी आहे. खरं तर मी खूप साऱ्या लॉलीपॉपच्या टेस्ट घेऊन बसलेली होते. आता त्या दिवशी माझ्या नवऱ्याला बाहेर जायचे होते. माझ्या नवऱ्याची जाण्याची सर्व काही तयारी झाली होती. नवरा सकाळी लवकर निघून गेला आणि मला जाताना सांगितले, मी रोनकला यायला सांगितले आहे. मी सुद्धा नवऱ्याला हो ठीक आहे म्हणाले, तुम्ही माझी काही काळजी करू नका म्हणून सांगितले. रोनकला सुद्धा नोकरी होती. तो नोकरी करून संध्याकाळी त्याच्या बायकोसोबत घरी येणार होता. मी दिवसभर घरामध्ये एकटीच होते. मला बोर होत होते. मला दिवसभर काहीच करमत नव्हते. पण संध्याकाळी रोनक आणि त्याची बायको येणार आहे म्हणून मला थोडा आधार वाटत होता. आता संध्याकाळचे सात वाजत आलेले होते आणि घराचा दरवाजा लावलेला होता. घराची बेल वाजली. मला माहीत होतं की रोनक आणि त्याची बायको दोघेजण येणार आहेत. मी माझी ओढणी वगैरे व्यवस्थित केली आणि जाऊन दरवाजा उघडला तर माझ्यासमोर फक्त रोनकच होता. मला वाटलं त्याच्या पाठीमागे त्याची बायको असेल, पण ती काही मला दिसली नाही.
मी त्याला म्हणाले, रोनक भाऊजी, ताई कुठे आहेत? तो बोलत बोलतच घरामध्ये शिरला. अहो वहिनी, ती तर कालच माहेरी निघून गेली आहे आणि मला तुमच्या नवऱ्याला म्हणजे मंगेशला सांगायचे लक्षातच राहिले नाही. मला आश्चर्य वाटलं. माझ्या नवऱ्याने तर त्या दोघा नवरा बायकोला माझ्यासोबत रात्री घरी झोपायला बोलावले होतं, पण हा रोनक फक्त एकटाच घरी आलेला होता. मी थोडी विचारातच पडले की याला माहीत नसेल का मी घरी एकटीच आहे आणि मंगेश घरात नाही आणि माझ्या नवऱ्याने तर त्या दोघांनाही बोलावलेलं होतं. मग तो पुरुष आहे आणि मी एक स्त्री आहे. आम्ही दोघेही विवाहित आहोत, तरीसुद्धा तो माझ्या घरी माझा नवरा नसताना कसा राहू शकतो? माझ्या नवऱ्याला हे माहीत आहे का नाही मला काही कळत नव्हते. आता रात्रीचे साडेआठ वाजत आलेले होते. मी आम्हा दोघांची जेवणाची व्यवस्थासुद्धा करून ठेवलेली होती. मग आम्ही थोडा वेळ टी व्ही बघत बसलो. आता मला स्पष्ट कळालं होतं की बायको येणार नाही आणि आज रात्री रोनक इथे झोपणार आहे. आम्ही दोघांनीही बसून जेवण केलं. इकडच्या तिकडच्या थोड्याफार गप्पा गोष्टी मारल्या. रोनकचा स्वभाव हा खूप बोलका होता, त्यामुळे तो आल्याने मलाही थोडेफार करमत होतं. जेवण केल्यामुळे मला आता थोडी झोप येऊ लागली होती. मी रोनकला म्हणाले, रोनक भाऊजी, तुम्ही इथे हॉलमध्ये झोपता का रूममध्ये झोपणार आहात? तेव्हा रोनक म्हणू लागला, हो रूममध्ये. मग तुम्ही पण झोपणार का तिथे? असं म्हणाला आणि हसू लागला. मी म्हणाले, नाही हो भाऊजी, असं काही नाही. म्हणजे तुम्ही इथेच झोपणार आहात का? तो म्हणाला, मी झोपतो हॉलमध्ये, असं काही नाही, तुम्ही जाऊन व्यवस्थित रूममध्ये झोपा आणि कडी नक्की लावा म्हणाला. आणि मी सुद्धा त्याला थोडी स्माईल दिली आणि रूममध्ये आले. त्याने दोन वेळा मला डिवचल्यासारखं केलं होतं, त्यामुळे माझ्या मनामध्ये वेगळेच दृश्य तयार होऊ लागलं होतं. पण मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवून झोपण्याचा प्रयत्न करू लागले. नवऱ्याला फोन करून सांगावे की रोनक भाऊजी एकटेच आहेत आणि त्यांची बायको आली नाही. मी नवऱ्याला दोन वेळा फोन केला, पण त्यांचा फोन काही लागलाच नाही. काहीतरी कामात बिझी असतील म्हणून मी सुद्धा नंतर काही ट्राय केला नाही आणि मी झोपू लागले. दरवाजा पुढे केला, कडी लावली आणि झोपी गेले. आणि सकाळी उठून रोनक आंघोळ करून निघून गेला. त्याचे ओले कपडे असलेले माझ्या घरीच होते आणि आता ते मलाच धुवावे लागणार होते. आणि नंतर मी माझे सर्व कामं आटोपून कपडे धुवायला जात होते, तेव्हा मला रोनकचे ते आतली कापडे दिसले. ते घेऊन धुवायला जात होते. मी ते हातात घेतले तेव्हा मला खूप सारे पाणी पडलेले डाग दिसू लागले होते. मला ते पाहता क्षणी समजलं की ते रोनकच्या दह्याच्या घट्ट पिचकाऱ्या होत्या आणि ते घट्ट दही पूर्ण पसरलेलं होतं. पण हे मात्र नक्की होतं की रोनक आंघोळ करून जात असतानाच हे काम करून गेले असावे, कारण माझे सुद्धा आतले कपडे तिथेच पडलेले होते. माझ्यासुद्धा त्या कपड्यावरती घट्ट दह्याचे डाग मला दिसू लागले होते.
मला कळालं होतं की रोनक कंपनीत आंघोळ करून जात असताना त्याने हे एक काम करून गेला असावा. आता दिवस निघून गेला आणि रात्र झाली. कालच्यापेक्षा आजच्या रात्री रोनक माझ्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारत होता आणि तो म्हणाला, मग वहिनी, आता लग्नानंतर जिंदगी कशी जात आहे आणि लग्नाअगोदर कशी होती? मी त्याला म्हणू लागले की भाऊजी, लग्नाच्या अगोदरच खूप छान आयुष्य होतं. लग्न झाल्यावर या चार भिंतीमध्येच राहावं लागतं. तो म्हणू लागला, म्हणजे तुम्हाला मोकळं आणि आझाद फिरायला खूप आवडते वाटतं. मी म्हणाले, असं काही नाही, पण लग्नानंतर हौस मज्जा जी लग्ना अगोदरची असते ती होत नाही. आणि त्याने एवढीच गोष्ट पकडली आणि म्हणाला, तुम्हाला कोणती हौस कोणती मज्जा हवी आहे तुम्ही सांगा, तुम्ही म्हणाल ते तुमच्यासाठी आपण करूया. म्हणजे आता मंगेशसुद्धा नाही आणि तुम्ही मला एका मित्राप्रमाणेच सांगू शकता. तो बोलत बोलत त्याचा हात चोर खिशात जात होता आणि माझी नजर अचानक तिथे पडली. तो बोलत तर होता पण त्याचा हात तिथे जात होता. मला लक्षात आलं होतं तो माझ्याकडे बघूनच वेडा झाला आहे. काय बोलावं ते सुचत नव्हतं, पण माझ्या आतल्या भावना हळूहळू जाग्या होऊ लागल्या होत्या. जणू काहीतरी जुने स्पर्श पुन्हा आठवत होते. मी सुद्धा त्याच्या प्रश्नाला उत्तर देऊ लागले आणि त्याने तेवढ्यामध्येच आपल्या बॅगमधून एक वाईनची बॉटल काढली आणि टेबलवर ठेवली आणि म्हणाला, वहिनी, चालते का तुम्हाला? मी त्याला नाही म्हणून सांगू लागले आणि मी अगोदर कधीही घेतलीसुद्धा नव्हती. पण तो मला म्हणू लागला की मला कंपनी तरी द्या, म्हणजे माझ्याजवळ येऊन तरी बसा, मला सुद्धा काही वाटणार नाही. त्याने त्याचा पॅक केला आणि घेतला. थोड्या वेळामध्ये त्याला धुंदी चढू लागली होती आणि तो म्हणाला, वहिनी, हे तुमचं बरोबर नाही. तुम्ही मला एकट्याला घ्यायला लावता. तुम्ही नुसतं बघत बसतात. माझ्यासाठी तुम्हाला थोडी घ्यावीच लागेल. त्याने अगोदरच एक पार केली होती आणि माझ्यासाठी म्हणून त्याने दुसरी काढली, टेबलवरती ठेवून दिली आणि त्याने दोघांसाठीही ग्लास तयार केले आणि म्हणाला, माझ्यासाठी एवढा तरी पॅक तुम्हा घ्यावाच लागेल. पण मला वाटलं एवढ्याने काय होणार आहे, म्हणून मी पूर्ण पॅक एका झटक्यामध्येच संपवून टाकला आणि थोड्या वेळातच चक्कर आल्यासारखे होऊ लागले. आणि त्यातच त्याने मला आणखीन एक दुसरा पॅक दिला. त्यात मी पूर्ण वेगळ्या दुनियामध्ये गेल्यासारखे गेले होते. त्याच्यासोबत मी काही पण बडबड करत होते. मला काहीच कळत नव्हते. मी त्याच्याजवळ जाऊन बसले आणि तो सुद्धा माझ्याजवळ होता. मला थोडं थोडं कळत होतं त्याची भावना बाहेर आलेली होती आणि त्याच्या भावनांचा सुगंध माझ्या नाकाजवळ आला तेव्हा मी ओळखलं मला हा लॉलीपॉप घ्यायचा आहे. त्याला हे सर्व काही कळत होते, पण मी नको नको ते त्याच्यासोबत पाप करत होते.
आणि रात्र निघून गेली. मला सकाळी जाग आली. मी हॉलमध्येच होते आणि माझ्या अंगावर काहीच नव्हतं, केवळ श्वासांचा स्पर्श. पाहते तर रोनक आंघोळीला गेला होता. तो परत आला आणि म्हणाला, कोमल उठली का? त्याने वहिनी म्हणायचे सोडून मला कोमल असे म्हणाला. माझ्या आता थोडं थोडं लक्षात येऊ लागलं होतं. मी त्याला म्हणाले, मी रूममध्ये झोपले होते ना, मग इथे कसे आले? तो हसला आणि म्हणाला, तू रूममध्येच झोपली नव्हती, तू इथे माझ्याजवळ झोपलेली होती. मला घाम फुटला आणि तो म्हणाला, आठवत नाही का काही? मी म्हणाले, नाही आठवत. त्याने त्याचा मोबाईल काढला आणि माझ्या हातात दिला, बघ हा व्हिडिओ. म्हणाला. मी व्हिडिओ पाहिला. पुढचे दृश्य पाहून मी खूपच घाबरून गेले, कारण रोनक आणि माझे संबंध त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत होते आणि मी स्वतःहूनच हे सर्व काही पाप करत होते. रोनकने मला व्हिडिओ दाखवला, पण तो त्याची मान खाली घालून होता. मला हे त्याने मुद्दामून केले होते. मला बघायला सुद्धा लाज वाटू लागली होती. मी त्याला तेव्हाच त्याच्या कानाखाली दोन चार वाजवल्या आणि त्याची कॉलर धरून विचारलं, तू असं का वागलास माझ्यासोबत? तुला फिक्कट गुलाबी सुचवण्याचा काहीही अधिकार नव्हता. तो अधिकार माझ्या नवऱ्याचा होता. तो तू कसं काय घेतलास? मी तेव्हाच पोलिसांना फोन केला. पोलीस आले. त्यांना मी पूर्ण प्रकार सांगितला. तेव्हा त्यांनी त्याला अरेस्ट करून घेऊन गेले. मोबाईल तिथेच खाली पडलेला होता. मी मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट केला आणि मी तशीच शांत बसून होते. मला अजून सूद येत नव्हती, कारण की त्यांनी माझी फिक्कट गुलाबी खूप सुजवली होती. मी दिवसभर झोपून राहिले आणि त्या दिवशी मी खूप घाबरलेले होते. नंतर मी मंगेशला कॉल करून सगळं सांगितलं. तो म्हणाला, तू बरं केलं पोलिसांना फोन करून त्याला त्यांच्या हवाली केलं. काही दिवसांनी रोनक बेलवरून सुटून आला होता आणि मला बोलायचा प्रयत्न करू लागला, पण मी त्याला अजिबात जवळसुद्धा फिरकू देत नव्हते. मित्रांनो, शेवटी एक गोष्ट शिकायला मिळाली. आपले सर्वच जवळचे खरे असतीलच असं नाही. कधीकधी जवळचेच आपल्यावर खोल घाव करतात. विश्वास ठेवताना सावधगिरी बाळगणंही तितकंच महत्त्वाचं असतं. माणसाचा चेहरा ओळखायला वेळ लागतो, पण एकदा अनुभव आल्यानंतर मन अधिक समजूतदार होतं. आयुष्य शिकवतं, अंधविश्वास नको, संयम आणि आत्मभान हाच खरा आधार. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.